Rohini's Recipe marathi आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे मोर आवळ्याची. अगदी झटपट म्हणजे पंधरा ते वीस मिनिटात होणारा हा मोर आवळा आहे. तर सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळे विकण्यासाठी आलेले आहेत. हिवाळ्याच्या दिवसात भरपूर प्रमाणात आवळे मार्केटमध्ये मिळतात. छान मस्त टपोरे असे हिरवेगार आवळे बघून घ्यायचे आहेत आणि एकही डाग आवळ्याला असू नये असे आवळे बाजारातून विकत आणायचे आहेत. मोर आवळा अतिशय गुणकारी असतो. तो पोटासाठी, केसांसाठी आणि स्किनसाठी अतिशय गुणकारी आहे. बाजारातून आवळे घेताना हे असे छान मोठे टपोरे आवळे बघून घ्या आणि एकही डाग आवळ्याला असू नये. डाग असलेले आवळे जर असतील तर मोर आवळा लगेच खराब होतो. हे आवळे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे वाफवून घ्यायचे. त्यासाठी मी गॅसवरती पाणी ठेवले आहे. पाण्याला उकळी आली आहे आणि आवळे मी चाळणीमध्ये काढून घेतलेत आणि ती चाळण मी ह्या पातेल्यावरती ठेवली आहे. याच्यावरती आता आपल्याला एक पंधरा मिनटं झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनटात हे आवळे छान मस्त वाफवून होतात. अगदी त्यातलं बी सहजरित्या बाहेर येतं, इतके मस्त वाफवून होतात. हे पहा, हे आवळे आपले छान वाफवून झालेले आहेत आणि त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. अशा पद्धतीने आवळे वाफवून घेतल्यानंतर त्यातलं सत्व जे आहे ते निघून जात नाही आणि कुकरमध्ये जर शिट्ट्या करून जर तुम्ही ते आवळे शिजवून घेतले तर त्यातलं सगळं सत्व आवळ्याचं पाण्यामध्ये उतरतं. त्यासाठी आवळे असे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे आवळ्यातलं जे सत्व आहे ते निघून जात नाही. हे आवळे आपले आता छान थंड झालेले आहेत. हे पहा, आता हे आपण फोडून घ्यायचे. अगदी सहज फोडले जातात. त्याचं बी अगदी सहजरित्या बाहेर निघतंय आणि नंतर ते याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. आवळे छान वाफवून झाल्यामुळे अगदी सहजरित्या फोडले जातात. हे पहा, त्याचे असे छान बारीक तुकडे करून ते हाताने असे चुरून घ्यायचे आहेत नंतर. हे पहा, हे सगळे असे आवळा आपण आहे तो हाताने सहज अगदी चुरला जातो, इतका छान वाफवला गेलेला आहे. आता आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे गावरान गूळ घेतलेला आहे. मोर आवळा करताना चिकीचा गूळ वापरू नका, हा गावरान गूळ आहे, तो आता मी फोडून घेतलेला आहे. गॅसवरती मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकते. तूप टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण जो फोडून घेतलेला गूळ आहे तो गूळ घालायचा आहे आणि गूळ जो आहे तो कढईमध्ये छान हलवून घ्यायचा आहे. तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ गरम झाला की वितळायला सुरुवात होते. गूळ वितळल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी आणि वेलची पावडर घालायची. गूळ आपला छान वितळलेला आहे.
बघा, आणि आता आपण याच्यामध्ये चार ते पाच या लवंगा घालणार आहोत. अर्धा टीस्पून आपण दालचिनीची पावडर घालणार आहोत आणि अर्धा टीस्पून आपण वेलची पावडर घालायची आहे. आणि आता हे सगळं गुळामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस घातल्यामुळे काय होतं, मोरावळ्याला खूप छान अशी चव लागते. आता आपण याच्यामध्ये बारीक केलेला आवळा घातलेला आहे आणि हा चमच्याने छान गुळामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि चमच्याने असा थोडा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे गुळामध्ये छान मिक्स होतो. हे पहा, हा असा चमच्याने दाबून घ्यायचा आहे. किंवा पावभाजी करताना आपण जे भाजी मॅश करण्यासाठी चमचा वापरतो त्याने सुद्धा ते मॅश करून घेऊ शकतो. हे मी चमच्याने केलं आहे, त्यामुळे हे बघा किती छान मस्त गूळ आणि आवळा एकजीव झालेला आहे. आणि पंधरा मिनिटातच हे छान असं घट्ट झालेलं आहे. त्याच्यातलं सगळं पाणी आटू द्यायचं आहे. त्या मोरावळा आपला तयार झालेला आहे. तो आपण आता एका बरणीमध्ये भरायचा आहे. बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे आणि नंतरच त्यामध्ये हा तयार केलेला मोरावळा भरायचा आहे. ओलसर बरणीमध्ये मोरावळा भरू नका, नाहीतर मग तुमचा मोरावळा लवकर खराब होऊ शकतो. तर अशी ही छान मोरावळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जर माझी आजची मोरावळ्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.